मी रोहिणी संजय अग्निहोत्री, राहणार पुणे. फादर्स डेच्या निमित्ताने मी एक माझी कविता लिहिली होती माझे मार्गदर्शक म्हणून. माझे मार्गदर्शक आहे माझे वडील कवी श्री मश्री अयाचित. त्यांना समर्पित मी हे कविता लिहिलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. कोरा कागद अन करी नवी कोरी लेखणी, कोरा कागद अन करी नवी कोरी लेखणी, बाबा तुम्हीच दिलीत माझ्या हाती लहानपणी. कशी विसरेन तुमच्या, कशी विसरेन तुमच्या सहवासातली आठवणी, हृदय अमृत डोळ्यात तरळते आठवांनी पाणी, हृदय अमृत डोळ्यात तरळते आठवांनी पाणी. फणस आणि अननस असती जरी ओबडधोबड, फणस आणि अननस असती जरी ओबडधोबड, परी मधुर गरे अंतरी चवीने लागती गोड गोड. तुम्ही वरवर जरी होते फणस अननसापरी, तुम्ही वरवर जरी होते फणस अननसापरी, प्रेमळ मधुर अलवार मनाचे होता अंतरी, प्रेमळ मधुर अलवार मनाचे होता अंतरी. कविता लेखनाचा वारसा मला तुमच्याकडूनच मिळाला, कविता लेखनाचा वारसा मला तुमच्याकडून मिळाला. पुढे चालवण्याचा मी मनापासूनच प्रयत्न केला, पुढे चालवण्याचा मी मनापासून प्रयत्न केला. लहानपणी बाबा होता तुम्ही माझे सुपर हिरो, लहानपणी बाबा होता तुम्ही माझे सुपर हिरो. स्वातंत्र्य पुरस्कर्ता बनला माझा मार्गदर्शक हिरो, स्वातंत्र्य पुरस्कर्ता बनला माझा मार्गदर्शक हिरो. मधुर नाद मधुर मंजूळ कविता, मधुर नाद मधुर मंजूळ कविता तुमची मोठी, ओजस्वीच मराठी भाषा होती तुमच्या सदा ओठी, ओजस्वीच मराठी भाषा होती तुमच्या सदा ओठी. तुमचे अनोखे मनस्वी विचार कवितारूपी ऐकुनी, तुमचे अनोखे मनस्वी विचार कवितारूपी ऐकुनी, लेखणीने लिहिली कविता बनला मार्गदर्शक जीवनी, लेखणीने लिहिली कविता बनला मार्गदर्शक जीवनी. तुमचा प्रत्येक शब्द माझ्यासाठी अनमोल आठवण, तुमचा प्रत्येक शब्द माझ्यासाठी अनमोल आठवण, हृदयाच्या कप्प्यात केली अनेक शब्दांची साठवण, हृदयाच्या कप्प्यात केली अनेक शब्दांची साठवण. सोपविला माझ्या हाती, सोपविला माझ्या हाती तुमचा अनमोल कवितांचा ठेवा, सोपविला माझ्या हाती तुमच्या अनमोल कवितांचा ठेवा. वाटे कधी कधी मलाच माझ्या भाग्याचा मनातून हेवा, वाटे कधी कधी मलाच माझ्या भाग्याचा मनातून हेवा. हसत खेळत सदा शिकवले जीवनाचे तत्त्वज्ञान, हसत खेळत सदा शिकवले जीवनाचे तत्त्वज्ञान. शिकवणूक नेहमीच दिली ठेवण्या थोरा मोठ्यांचा मान, शिकवण नेहमीच दिली ठेवण्या थोरा मोठ्यांचा मान. स्वातंत्र्याची नवगीतातून, स्वातंत्र्याची नवगीतातून सांगितल्या स्वातंत्र्याच्या कथा, स्वातंत्र्याच्या नवगीतातून सांगितल्या स्वातंत्र्याच्या कथा. स्वातंत्र्य समता आणि बंधुता बनवली आपण जीवनाची गाथा, स्वातंत्र्य समता आणि बंधुता बनवली जीवनाची गाथा. गायली कवितांमधून, गायली कवितांमधून स्त्री स्वातंत्र्य आणि मतस्वातंत्र्य महती, गायली कवितांमधून स्त्री स्वातंत्र्य मतस्वातंत्र्य महती. एकमेका जागृत करता अवघे जन सुपंथ धरिती, एकमेका जागृत करिता अवघे जन सुपंथ धरिती.
गीतेद्वारे केली समाजभान ठेवत नवी जनजागृती. गीतेद्वारे केली समाजभान ठेवत नवी जनजागृती. मदत करण्याची सवय लावली करण्यास ध्येयपूर्ती. मदत करण्याची सवय लावली करण्यास ध्येयपूर्ती. कर्तव्यासी सदा श्रेष्ठ मानून. कर्तव्यासी सदा श्रेष्ठ मानून ज्ञानज्योतीचा प्रकाश उजळून. कर्तव्यासी सदा श्रेष्ठ मानून ज्ञानज्योतीचा प्रकाश उजळून भारत मातेचे ऋण फेडाया नित्यज्ञानाचे करतू दान. भारत मातेचे ऋण फेडाया नित्यज्ञानाचे करतू दान. शांती सुखाची ओलांड सीमा. शांती सुखाची ओलांड सीमा पण ती मुळी न कचरता. शांती सुखाची ओलांड सीमा पण ती मुळी न कचरता. मार्ग सुखाचा मज सांगितला. मार्ग सुखाचा मज सांगितला. नित्य झटतू दुरितांकरिता. नित्य झटतू दुरितांकरिता. मज दिली तुम्ही स्फूर्ती जीवनी. मज दिली तुम्ही स्फूर्ती जीवनी निस्पृहतेचे बीज पेरुनी. मज दिली तुम्ही स्फूर्ती जीवनी निस्पृहतेचे बीज पेरुनी. हृदयी प्रगटे सदा मानवता. हृदयी प्रगटे सदा मानवता. ठाई ठाई दिसे नयनी. ठाई ठाई दिसे नयनी. स्वप्ने तुमची पूर्ण करण्या. स्वप्ने तुमची पूर्ण करण्या आस लागे सदा माझ्या मनी. स्वप्ने तुमची पूर्ण करण्या आस लागे सदा माझ्या मनी. नमन करुनी काव्यांजली. नमन करून काव्यांजली अर्पिते शब्द सुमने गुंफुनी. नमन करून काव्यांजली अर्पिते शब्द सुमने गुंफुनी. अनेक मार्गे वेळोवेळी केले मजसु तुम्ही ज्ञानार्जन. अनेक मार्गे वेळोवेळी केले मजसी तुम्ही ज्ञानार्जन. तत्परतेने स्वीकारले मी या मार्गदर्शकाचे मार्गदर्शन. तत्परतेने स्वीकारले मी या मार्गदर्शकाचे मार्गदर्शन. आई संगे तुम्ही आहात बाबा. आई संगे तुम्ही आहात बाबा माझ्या जीवनाचे शिल्पकार. आई संगे तुम्ही आहात बाबा माझ्या जीवनाचे शिल्पकार. कसे फेडू पांग तुमचे. कसे फेडू पांग तुमचे. ऋण असे डोक्यावरी फार फार. ऋण असे डोक्यावरी फार फार. ऋण असे डोक्यावरी फार फार. धन्यवाद.